नोटरीवरील मालमत्ताची फेर लावण्याची प्रक्रिया सुरू करा यासह विविध मागण्यांसाठी शहरातील भीमनगर येथून महानगरपालिका कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा आज सोमवार आठ जुलै रोजी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने परभणी शहरातील भीमनगर येथून परभणी महानगरपालिका कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. नोटरीवरील मालमत्ताची घरपट्टी फेर लावण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करा. शहरातील रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांना रेल्वे हद्दीबाहेरील तीस मीटरच्या आत असलेल्या घरांना रमाई आवास योजनेचा लाभ द्यावा. गंगाखेड रोडवरील ताडेश्वर नगर येथील पाच ते सहा नगराला जोडणारा मुख्य रस्त्याचा डी पी प्लॅन रद्द करून त्या रस्त्याचे नूतनीकरण करून पक्का रस्ता तयार करण्यात यावा. प्रभाग क्रमांक सोळा आणि बारा येथील रोडवरील डी पी प्लॅन रद्द करण्यात यावा. तेथील नागरिकांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा. नोटरीधारक घरमालकी असलेल्या नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्यात यावा. गंगाखेड रोडवरील पिंगळगड नाल्यावरील अतिक्रमण उठून त्या पिंगळगड नाल्याचे रुंदीकरण करण्यात यावे. शहरातील नागरिकांना नागरी मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्या. शहरातील रस्ते खड्डेमुक्त, धूळमुक्त करावी यासह अन्य विविध मागण्यांकरिता आज जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिला, युवती, ज्येष्ठ नागरिक, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सोळा व बारा या ठिकाणी अनेक वर्षापासून जे रोडचे प्रश्न असतील, घरकुलचे असतील, काही त्या पिंगळगड नाल्याचं अतिक्रमण आहे, काही डी पी प्लॅनचे आहेत, काही रेल्वे हद्दीतले घरकुल आहेत, रमाबाई आहे, पंतप्रधान आवास योजना, ह्या सगळ्या विषयावर आम्ही इथं मोर्चा घेऊन आलो जनाक्रोश. याच्या आधी पण आम्ही कित्येक निवेदन देऊनही, रस्ता रोको आंदोलन करूनही महाप्रशासनाला जाग आली नाही. शेवटी आम्ही जनाक्रोश मोर्चा काढला. या माध्यमातून त्यांना सांगितलं की आमच्या मागण्या येत्या पंधरा ते पंधरा दिवसात किंवा एका महिन्यामध्ये पूर्ण झाल्या पाहिजे, नाही तर याच या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आता जरी जन आक्रोश होता, जर वेगळं रूप या निमित्त महाप्रशासनाला बघायला भेटेल आणि याची सर्वस्व जबाबदारी महानगरपालिकेवर राहील.